मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव kokanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही कोकणात एखादी छोटीशी जमीन शोधत असाल जी तुम्हाला एक छोटा formhouse बनवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असेल, अशी आज shetjamin तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही kokanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी नियमित मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी वाडी वस्तीजवळ डांबरी रस्ता टच shetjamin घेऊन आलो आहे. ही पूर्ण shetjamin या ठिकाणी मातीची तुम्हाला मिळणार आहे. तसेच बहुतांश भाग हा सपाट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या या शेतजमिनीचे क्षेत्रफळ हे तीन एकर आठ गुंठे आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा तुम्हाला आवडेल अशा लोकेशनला तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, कोकणात आंबा, काजू, फणस, नारळ, सुपारीची बाग तुम्हाला फुलवायची असेल तर नक्कीच आजची shetjamin तुमच्या कामाची आहे. आजचा आपला प्लॉट हा वाडी वस्तीजवळ आहे. वाडी वस्तीपासून फक्त पन्नास ते शंभर मीटरच्या अंतरावरती तुम्हाला आजचा आपला प्लॉट मिळून जाणार आहे. तसेच पूर्ण मातीचा हा प्लॉट आहे. याच्यामध्ये सध्या तुम्हाला काही रायवळ आंब्याची झाडं पाहायला मिळतील, तर बहुतांश भाग हा स्वच्छ या ठिकाणी मालकाने केलेला आहे. सुंदर असा प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे फक्त सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच रेल्वे स्टेशन साधारण सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती संगमेश्वर हे रेल्वे स्टेशन तुम्हाला मिळून जाणार आहे, ज्या ठिकाणी बहुतांश सर्व ट्रेन ह्या थांबत असतात. त्यामुळे तुम्ही संगमेश्वर तालुक्यात रेल्वे स्टेशनपासून काही किलोमीटरच्या अंतरावरती प्लॉट शोधत असाल तर नक्कीच तुमच्या कामाचा हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून संगमेश्वर बाजारपेठ ही साधारणतः आठ किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावरती संगमेश्वर ही बाजारपेठ आजच्या आपल्या प्लॉटपासून आहे. तसेच मित्रांनो, वाडी वस्तीजवळ तसेच एस टीचा रोड असणाऱ्या ह्या रोडला टच ह्या ठिकाणी तुम्हाला shetjamin मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला लाईट कनेक्शन घ्यायचं असेल तर साधारणतः दोन ते तीन पोल या ठिकाणी लाईट कनेक्शन घेण्यासाठी लागू शकतात. तसेच मित्र हो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला या ठिकाणी हमखास पाणी उपलब्ध होणार आहे. अशा ठिकाणी आजचा आपला प्लॉट या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. पूर्ण सपाट मातीचा हा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल.
वाडी वस्तीजवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी शेतमजूर नक्कीच हा प्लॉट डेव्हलप करण्यासाठी मिळू शकतात. तसेच तुम्हाला पाहिजे तसा हा प्लॉट तुम्ही डेव्हलप करू शकता. व्ह्यू ही या प्लॉटचा सुंदर आहे. आणि मित्रांनो, मुख्यतः कसदार जमिनीचा हा भाग असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला आंबा, काजू याची बाग किंवा इतर कोकणी फळझाडांची बाग ही सुंदर प्रकारे या ठिकाणी होणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून मुंबई साधारणतः तीनशे किलोमीटर तर पुणे हे दोनशे ऐंशी ते दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला ह्या ठिकाणापासून आहे. तर कोल्हापूर साधारणतः आजच्या आपल्या प्लॉटपासून एकशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती ह्या ठिकाणाहून आहे. सुंदर शेतजमीन आहे. तुमच्या बजेटमध्ये हा प्लॉट बसणार आहे. मित्रांनो, नक्कीच तुमच्या कामाचा प्लॉट आहे. लवकरात लवकर प्लॉटला भेट द्या. अशा सुंदर जमिनी सुंदर लोकेशनला येत असतात आणि लवकरात लवकर त्या सेलही होत असतात. त्यामुळे तुम्ही ह्या प्लॉटला लवकरात लवकर भेट द्या. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची किंमत ही तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज केल्यास किंवा आम्हाला कॉल केल्यास नक्कीच या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि इतर तुम्हाला या प्लॉटची अधिकची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला तुम्ही या ठिकाणी संपर्क करू शकता. आपल्या kokanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण प्रॉपर्टीचे पेपर व्हेरीफाय करूनच आम्ही तुमच्यासाठी अशा सुंदर शेतजमिनी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी अशा सुंदर shetjamin खरेदी करू शकता. मित्रांनो, डांबरी असा टच आजचा आपला प्लॉट आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा प्लॉट सेल होईल अशा लोकेशनला हा प्लॉट आहे. नक्कीच तुम्ही ह्या प्लॉटला आवर्जून भेट द्या. मित्र हो, टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकची ही shetjamin आहे. तसेच मित्रांनो, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी shetjamin या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी विश्वासाने हा व्यवहार पूर्ण करू शकता अशी ही shetjamin आहे. तर नक्कीच तुम्हाला हा शेतजमिनीचा प्लॉट आवडणार आहे. सपाट प्लॉट आहे, वाडी वस्तीजवळ आहे आणि लागवडीसाठी अत्यंत उपयुक्त असा हा तुम्हाला प्लॉट ठरणार आहे. डांबरी रस्त्याला मोठा फ्रंटेज असणारा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, मिस करू नका, लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा. तसेच konkanighar चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज खरेदी करायला आमची मदत होऊ शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.